नमस्कार सगळ्यांना, शुभ रविवार, रामनवमीच्या शुभेच्छा. एक गावाकडील गहू खपलीचे आहेत, याची गव्हाची खीर बनवायची. दोन वाट्या घेतले गहू, भिजवले पाण्यात. आता हे पाणी गरम करायला ठेवले चार वाट्या. अजून थोडे लाग थोडंसं तेल टाकते. बघ, पाणी उकळलंय बघा, आता टाकते. असं टाकायचं, असं घालून शिजवायचं. आता आता झाकण कुकरचं लावून ठेवून देऊ. बघा, कुकर लावून घेतलं, गॅस लावला. अशी खीर शिजली आता. ही अशी बघायची, शिजली आता ही. असं रवीनं बारीक करून घ्यायचं, पाणी नाही राहिलं पाहिजे, सुकच एक जीव करून घ्यायचं. मग गूळ टाकायचा त्यात.
साखरेची.
बघा, यात गूळ टाकले
कोण?
आपणच, मीच.
हा, टाक टाक.
हे साखर
होता ते गोळ काय मी पडते म्हणून टाकले साखर.
याच्यात ओलं खोबरं टाकून घ्यायचं. खीर खीर घेतली आता ताटात, अजून घेती. घ्यायची गरम गरम आणि वरून आपण दूध सोडू, भरपूर दूध आणि आपलं फेवरेट तूप. असं तूप सोडायचं वरती, अशी तुपाची धार, तेव्हा ती खीर खायला चविष्ट लागते.
माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत राहा. काय चुकलं तर कमेंट्स करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या खीर खायला. बघा तुमच्यासारखी जमली का खीर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. बाय.